करन कराळेंचा इशारा, कर मागे घ्या नाहीतर आंदोलन उभं राहील. करन कराळेंनी वाढीव कराला फुलस्टॉप लावण्यासाठी मोर्चेबांधणी केली. सावेडीतील प्रेमदान हडको वसाहतीत वाढीव मालमत्ता कराच्या नोटिसांवरून उसळलेला संताप आज करन कराळे यांच्या नेतृत्वाखाली आयुक्तांकडे पोहोचला. अल्प उत्पन्न गटातील शेकडो रहिवाशांच्या वतीने करन कराळे यांनी स्वतः पुढाकार घेत पावन हनुमान सहकारी गृहनिर्माण संस्थेचा अधिकृत हरकत अर्ज महानगरपालिकेला सादर केला. वसाहतीतील नागरिकांवर अचानक कोसळलेल्या करवाढीला अन्यायकारक आणि असह्य म्हणत करन कराळे यांनी आयुक्तांना थेट प्रश्न केला, अल्प उत्पन्न गटावर इतका मोठा आर्थिक बोजा टाकण्यामागे हेतू काय? करन कराळे यांनी स्पष्ट इशारा दिला की अनियमित मूल्यांकनावर आधारित करवाढ तात्काळ मागे घेतली नाही तर सावेडीत मोठी लोकचळवळ उभी राहील. रहिवाशांनी सांगितलं की त्यांच्या उत्पन्नाचा विचार न करता केलेल्या करवाढीमुळे भविष्यकाळात थकबाकी प्रचंड वाढेल आणि महानगरपालिका कारवाईची कुऱ्हाड त्यांच्या घरांवर कोसळू शकते. या धोक्याचा गंभीर पद्धतीने पाठपुरावा करत करन कराळे यांनी नागरिकांच्या बाजूने ठाम भूमिका घेतली आहे. आज दाखल केलेल्या अर्जातून करन कराळे यांनी मागणी केली, कर योग्य, न्याय्य आणि अल्प उत्पन्न गटाला परवडेल असा ठरवा, अन्यथा नागरिक शांत बसणार नाहीत. या हालचालीमुळे सावेडीत कर प्रकरणावर नव्या घडामोडी संभवत आहेत आणि रहिवाशांमध्ये करन कराळे यांच्या पुढाकाराचे मोठे स्वागत होत आहे.
Ahilyanagar महानगरपालिकेच्या वतीने जे नव्याने दिल्लीच्या टीमला सर्वेचं काम देऊन जो सर्वे झाला आणि त्याची जी घरपट्टी आलेली आहे त्याचा जर माप पाहिला तर आपण कमीत कमी 10 पट जास्त ही पट्टी आकारण्यात आलेली आहे. आपली जनता ही गोरगरीब आहे, हातावर ज्यांचं पोट आहे, अशा ठिकाणी लाखांनी घरपट्टी या ठिकाणी आलेली आहे. तर त्याच्या विरोधातच आम्ही सर्व लोकांनी, यात कुठलाही राजकीय उद्देश नसून प्युअर हे सामाजिक काम रूपात आम्ही बघतो आणि आज आम्ही सर्व प्रेमदान हडकोवासीय या ठिकाणी आयुक्तांना निवेदन करायला आलो की ही जी घरपट्टी आहे हा कर लावण्यात आलेला आहे, हा कर नेमकं मालमत्तेवर लावलेला आहे की हा कर खिशावर लावलेला आहे नागरिकांच्या, हे विचारण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. एकदम चुकीच्या पद्धतीने भाडेकरार आकारण्यात आलेले आहे. घरं ज्या घरांना कुलूप होतं त्या घरांना देखील घर रहिवासी राहत असताना त्या ठिकाणी तिथं भाडेकरू लावण्यात आले, पण भाडेकरू लावले तर त्यांची 4000, 5000, 6000 अशी प्रेमदान हडकोमध्ये भाडे करार त्या ठिकाणी लावण्यात आले. जर दर महिन्याला 6000 हा पालिकेला भरायची वेळ जर आली तर नागरिकांनी जायचं कुठं, कोणाकडे बघायचं? ज्या पद्धतीने आमच्या ताईंनी सांगितलं की संसार हा रस्त्यावर येणार आहे, तर नक्कीच अशा पद्धतीने जर घरपट्टी आकारण्यात आली तर हीच परिस्थिती या ठिकाणी येणार आहे. आणि आम्ही अपेक्षा करतो आयुक्त साहेबांकडून की त्यांनी या ज्या पट्ट्या आकारण्यात आलेल्या आहेत तर पुन्हा एकदा सर्वेक्षण करून आणि जी परिस्थिती आहे ती पुन्हा लक्षात घेऊन त्या ठिकाणी पट्ट्या आकारण्यात याव्या.
माझं नाव श्रीमती वंदना वसंत कोल्हे. आम्ही प्रेमदान हडकोमध्ये राहायला आहे.
फक्त आमची समस्या एवढीच आहे की आम्हाला जे हे मान्य नाही आहे, ही जी पट्टी वाढलेली आहे ही आम्हाला मान्य नाही, ही आम्हाला कमी करून मिळालीच पाहिजे. कारण ही जागा किती, पट्ट्या किती आणि लोकांनी पोट भरायचं का त्या पट्ट्या भरायच्या, काय करायचं? ही आमची समस्या एवढी सोडवलीच पाहिजे.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.